नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पिझ्झा बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट. माझा मुलगा खूप दिवसापासून म्हणत होता, मम्मी पिझ्झा बनव, पिझ्झा बनव, पण आम्ही जिथे राहतो तिथे पिझ्झा बेस मिळत नव्हता आणि अचानक मी काल दुकानात गेले आणि तिथं पिझ्झा बेस होता म्हणून मी घेऊन आले. चला म्हटलं तुम्हाला दाखवूयात मी कसं बनवते. तर अशा प्रकारे पिझ्झा बेस आणला आहे. तर 30 रुपयाला मला दोन असे एकाच पॅकेटमध्ये, हे पॅकेट 30 रुपयाला मिळतं आणि त्याच्यामध्ये दोन असे बेस असतात. तर हा बेस खूपच जाड होता आणि ह्याच्यावरून जर मी लावले असते तर खूप खायला तितकी मजा आली नसती. ब्रेड एकीकडे आणि वरून जे आपण सारण चीज वगैरे टाकलं ते एकीकडे होऊन जाणार होतं, म्हणून मी काय केलं, अशा प्रकारे दोन करून घेतलेले आहेत. आतमधून आपल्याला कापायचं आहे अशा प्रकारे. तर चाकून मी हळूवार अगोदर कडा त्याच्या मोकळ्या करून घेते. अगोदर आपल्याला त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आतून आपल्याला नंतर आतपर्यंत चाकू घालून आपल्याला आतून पण अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचं आहे. लगेच ह्याचे दोन भाग होतात, काहीच वेळ नाही लागत. तर अशा प्रकारे मी छान ह्याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घेतल्या आणि आतपर्यंत आपल्याला आता ह्याचे छान दोन भाग करून घ्यायचे आहेत. मी आतपर्यंत आता चाकू घातलेला आहे आणि याचे मस्त असे दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि आता मस्त याचे दोन भाग झालेले आहेत. मी आता काढतीये, पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे आता मी दोन भाग करून घेतलेले आहेत. आता मध्ये आपल्याला अशा प्रकारे मी ते पिझ्झा सॉस लावून घेते. पिझ्झा आणि पास्ता सॉस मिळतो बाजारात, 45 रुपयाला मला हे पॅकेट मिळालेलं आहे. ते सॉस आपल्याला लावून घ्यायचं आहे आतून आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे कॅचअप. तर टोमॅटो कॅचअप आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर टाकायचे मेयोनीज. हे सगळं साहित्य बाजारात सहज मिळून जातं, कोणत्याही तुम्ही दुकानात गेलात तरी. आता आपल्याला पूर्ण हे लावून घ्यायचं आहे एका चमच्याच्या साहित्याने. अगोदर मिक्स करून घ्या आणि लावा नंतर अशा प्रकारे. तर सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. अशा मी आता पसरवून घेतलेलं आहे सगळीकडे आणि खूप छान लागतो. तुम्ही बाहेरून 300, 400, 500चा पिझ्झा मागवता, इथे 30-35 रुपयामध्ये असे कित्येक पिझ्झे होतात, कारण आपण बेस आणून ठेवलेलाच असतो आणि आपल्या घरी जे आणून ठेवलेलं असते साहित्य, पिझ्झाचं सॉस वगैरे, कॅचअप, ते भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामध्ये खूप पिझ्झा होऊ शकतात. तर इथे आता चीजचे मी क्यूब आणलेत, तुमच्याकडे मोझरेला चीज असेल तर तुम्ही वापरू शकता. तर चीजचे क्यूब मी इथे अर्धा चीजचा क्यूब मी आतून टाकून घेणार आहे अशा प्रकारे आणि आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे असं.
तर मी अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. आता आतून वरून पण आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता सॉस, पिझ्झा सॉस, मेयोनीज आणि केचप वगैरे. तर वरून मी अशा प्रकारे छान पसरवून घेणार आहे. आता मी सगळं साहित्य पसरवून घेणार आहे. तर आपल्याला अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे सेम चव लागेल. आपण कढईमध्ये पिझ्झा बनवणार आहोत. कढईमध्ये बनवला तरी खूप टेस्टी होतो आणि खूप छान लागतो. तर आता पूर्ण पसरवून घेतलेला आहे मी, पाहू शकताय तुम्ही. इथे आपल्याला अजून थोडं चीज पसरवून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मी खिसून टाकणार आहे, म्हणजे सगळीकडे पसरेल छान. आता चीज टाकलेला आहे मी, ते अर्ध क्यूब होता तो मी पूर्ण टाकलेला आहे. आता याच्यावरून पिझ्झा म्हटल्यानंतर खूप जास्त प्रमाणात चीज असतं. तर अशा प्रकारे मी पूर्ण चीज टाकलेलं आहे. आता दोन्हीमध्ये आपल्याला एक क्यूब लागलेला आहे, आतून अर्धा आणि वरून अर्धा टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर इथे काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत, शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो. तुमच्याकडे तुम्हाला एक्स्ट्रा वगैरे काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला पनीर पिझ्झा किंवा निव्वळच तुम्हाला ओनियन पिझ्झा वगैरे किंवा टोमॅटो पिझ्झा अशा प्रकारे बनवायचा असेल तर तुम्ही ओनियनच टाकू शकता किंवा टोमॅटोच टाकू शकता. तर इथे मी पूर्ण टाकून घेते कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो अशा प्रकारे पसरवून घेते. तर कांदे मी अशा प्रकारे कापून त्याला सुट्टे केलेले आहेत आणि टोमॅटो पण मी कापून त्याच्यातली बी जे आहे काढून टाकलेली आहे आणि अशा प्रकारे पसरवून टाकलेला आहे मस्त. आता सगळीकडे मस्त पसरवून घेतलेल्या आहेत मी भाज्या. आता आपल्याला एक क्यूब पूर्ण याच्यावर आपल्याला खिसून टाकायचा आहे, पूर्ण दुसरावाला क्यूब. तर खूप जास्त चीज लागतं, चीज खूप जास्त असल्यानंतर टेम्पटिंग होतो आणि मुलांनाही खायला खूप आवडतं. तुम्ही मुलांना बाहेरचा पिझ्झा आणून देण्यापेक्षा घरी झटपट बनवू शकता, काहीच वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटात जास्तीत जास्त हा पिझ्झा बनवून रेडी होतो. आणि घरी कसं स्वच्छता आपण स्वच्छतेनुसार बनवलेलं असतं. आता पावसाळा चालू आहे, बाहेरचं खाणं तितकं पावसाळ्यात चांगलं नाही. तुम्ही अशा प्रकारे घरी मुलांना बनवून देऊ शकता आणि कोणत्याही दुकानात कुठेही आजकाल सामान मिळतंच. तर मी मस्त आता चीज टाकलेली आहे वरून. तर एक क्यूब मी चीजचा पूर्ण टाकलेला आहे.
आता सगळीकडे पसरवते अशा प्रकारे. आता आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आता वरून मी चिली फ्लेक्स थोडंसं टाकते पसरवून. ऑरिगॅनो चिली फ्लेक्स आपल्याला पसरवून टाकायचा आहे. तर याच्याने खूप टेम्पटिंग कलर येतो आणि चवीलाही खूप छान लागतं. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली होती, तर थोडीशी गरम झाली आहे. आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे, पूर्ण स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे प्रोसेस करून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनटं आपल्याला याला छान स्लो गॅसवर झाकून ठेवायचा आहे. 3 ते 4 मिनटात मस्त पिझ्झा रेडी होतो. इकडे हा पिझ्झा रेडी होतो तोपर्यंत मी दुसरा पिझ्झा रेडी करून घेते. तर 2 पिझ्झा बनवलेले आहेत, 2 बेसचे. मी तशाच प्रकारे हा पण पिझ्झा बनवून घेतलेला आहे. तर मस्त हा पण पिझ्झा झालेला आहे आता बनवून. तो पिझ्झा पाहू शकताय तुम्ही झालेला आहे, मस्त चीज मेल्ट वगैरे झालेला आहे, माउथ वॉटरिंग दिसते खूपच छान. तर आता मी बाहेर काढून घेते या पिझ्झाला. पाहू शकताय किती छान झालेला आहे. आता याच कढईमध्ये मी दुसरा जे पिझ्झा बनवून ठेवला होता साईडला तो ठेवून घेते. आणि आता हा पण आपल्याला झाकून ठेवायचा आहे 4 ते 5 मिनिटासाठी. हा तुम्हाला कापून दाखवते. आता मस्त कट करते पिझ्झाला या. तर मुलं रेडीच आहेत खाण्यासाठी. माझ्या मुलं खूप दिवसापासून म्हणत होते मम्मा पिझ्झा बनव, पिझ्झा बनव, पण तेवढं सामान कधी कधी मिळत नसतं. आपल्याला बनवायचं असेल म्हणलं की नेहमी काही ना काही कमीच असतं. म्हणून मग मी त्या दिवशी गेलेच होते बाहेर आणि मला पिझ्झा बेस दिसला म्हणून मी मग आणले आणि बनवले आणि तुमच्यासोबतही हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला पिझ्झा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मुलांना जर पिझ्झा आवडत असेल तर अशा प्रकारे नक्की बनवून द्या. खरंच खूप छान झाला होता चवीला, माझ्या मुलांना खूप आवडला. मस्त असा कट पण झालेला आहे हा पिझ्झा, अगदी सहज पद्धतीने कट झालेला आहे. तर पाहू शकताय तुम्ही मस्त वाफा निघतायत आणि गरमागरम पिझ्झा रेडी झालेला आहे. आतून बाहेरून पूर्ण चीज टाकलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.